संत जगनाडे महाराज यांची चारशेवी जयंती कन्हान आणि कांद्री परिसरामध्ये विविध ठिकाणी भजन कीर्तन कार्यक्रमांचं आयोजन करून अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कन्हान येथे संताजी ब्रिगेड महिला क्रांतीच्या वतीनं जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेच्या अध्यक्षा मीना कळंबे यांच्या हस्ते संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली आहे. उपस्थित मार्गदर्शिका रंजनी किरपाण, सुषमा मस्के, सुनंदा दिवटे आणि सुनीता लिल्हारे यांनी संतांचे विचार आणि कार्य याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केलेले आहे. कांद्री शहरातील हनुमान मंदिर देवस्थान खदान रोड येथे संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिबल सरोदे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच बलवंत पडोळे, अतुल हजारे आणि नरेश पोटभरे यांनी सहभाग घेतलाय. संत गजानन महाराज भजन मंडळ कांद्रीच्या माध्यमातून सुंदर अभंग गायनानं कार्यक्रमात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. संताजी सभागृहात देखील संत जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त भजन कीर्तन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पतिराम देशमुख, नरेश पोटभरे, लक्ष्मीकांत गिरडकर, रमेश हजारे आणि गणेश सरोदे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. जयदुर्गा भजन मंडळ संताजी नगर कांत्रीच्या भजन कीर्तनाने भक्तिमय वातावरण रंगले. आरती, प्रसाद वितरण आणि कवडू बारई यांच्या सत्कारानं कार्यक्रमाची सांगता झाली. संत जगनाडे महाराज यांचे जीवन आणि त्यांचे विचार समाजासाठी प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या कार्याची आठवण जागवून नव्या पिढीपर्यंत त्यांच्या विचाराचा प्रसार करण्यात आलाय. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.